KNH News 24.
नाऊर ग्रामपंचायतीत नवा आर.ओ. फिल्टर सुरू, ग्रामस्थांसाठी स्वच्छ पाण्याची सुविधा. श्रीरामपूर तालुका नाऊर ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामस्थांना स्वच्छ आणि शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी नवा आर.ओ. फिल्टर बसविण्यात आला असून या नव्या फिल्टरचे रिबीन कापून उद्घाटन माणिकदादा देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. हा उपक्रम लोकनियुक्त सरपंच सौ नंदा सुनील अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपसरपंच श्री प्रितेश केशव देसाई, सदस्य श्री अनिकेत किशोर अहिरे, सौ नंदा विकास त्रिभुवन, सौ अनिता प्रताप शिंदे, सौ शिल्पा रामसिंग गहिरे, सौ हिराबाई भानुदास भवार, श्री दिगंबर कचरू शिंदे, श्री हाजी मुसा बाबू पटेल, सौ स्वाती संतोष वाघचौरे तसेच संदीप भाऊ देसाई यांच्या विशेष प्रयत्नातून राबविण्यात आला. याचबरोबर ग्रामपंचायतीने जुन्या आरो प्लॅन्टची दुरुस्ती करून तोही पुन्हा कार्यान्वित केला आहे. या कार्यक्रमास पाणीपुरवठा कर्मचारी श्री किशोर गणपत देसाई तसेच वसंत नाना शिंदे, कचरू त्रिभुवन, इनुस पटेल, हुसेन पटेल, शिवम शिंदे, राजेंद्र देसाई सर, शरद देसाई, भानुदास भवार, किशोर अहिरे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. या उपक्रमामुळे नाऊर ग्रामस्थांना शुद्ध पिण्याचे पाणी सहज उपलब्ध होऊ लागले असून ग्रामस्थांकडून ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाचे मनापासून कौतुक करण्यात येत आहे. KNH news 24साठी इनायत अत्तार.